संभाजीनगर दौऱ्यावरती आहात, 2-3 ठिकाणी भेटी पण दिल्या तुम्ही बालिका आश्रमांना वगैरे, काय भूमिका, काय नियोजन?
नाही, आता आमची बालिका आश्रमांना भेट आहे. काही तिथल्या कामकाजांच्या संदर्भामध्ये गेल्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये उपसभापती नीलमताई असतील आणि त्याचबरोबर काही विधान परिषदेच्या सदस्य आहेत, चित्राताई असतील, मनीषाताई असतील, यांच्या काही सूचना त्याच्यामध्ये आलेल्या होत्या आणि त्याला अनुसरून आजचा हा दौरा आयोजित केलेला आहे. तिथल्या ज्या मुली आहेत त्यांच्यासोबत आम्ही संवाद साधणार आहोत आणि काही तिथं ज्या काही स्थानिक पातळीवरून तिथल्या प्रशासनाकडून काही सूचना येतील, नीलमताईंच्या काही सूचना असतील, त्या विभाग म्हणून त्याच्यावर अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून आजचा हा दौरा आयोजित केलेला आहे. मी बऱ्याचशा वेळेला ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये जात असते तिथे बालगृह असतील, बालसंगोपन केंद्र असतील किंवा तिथले आमचे वन स्टॉप सेंटर्स असतील, तिथं मी भेट देत असते आणि तिथेही जे प्रशासन आहे, तिथलं स्थानिक प्रशासन असेल किंवा तिथं राहणाऱ्या ज्या मुली असतील, मुलं असतील, यांच्यासोबत मी संवाद साधत असते. त्यांच्या काही अडीअडचणी असतील तर त्याही आम्ही त्यानिमित्ताने जाणून घेत असतो.